श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 71. असदपूरला लिंगाच्या देवळात मुक्काम. एके दिवशी सर्वज्ञ असदपूरला गेले. तेथे लिंगाच्या देवळात वास्तव्य झाले. तेथे मुक्या मुलाला वाचा दिली. मग सर्वज्ञ परत वडनेरला आले. वडाखाली बसलेले होते. तेव्हा रामदेव शेताकडून येत होते. त्यांच्या हातात दोन वाळुके होती. त्यांनी सर्वज्ञांना वाटेश्वराच्या देवळाच्या दक्षिणेकडील वडाखाली बसलेले पाहिले आणि आले. सर्वज्ञांना दंडोते घातली. श्रीचरणा लागले. दोन वाळुके श्रीकरात भेट दिली. त्यांचे मुंडन केलेले पाहून सर्वज्ञांनी खुणेनेच विचारले. त्याने सर्वज्ञांपुढे सांगितले, जी जी, आमचे वडील फिरते व्यापारी होते. ते दूर प्रांती व्यापारासाठी गेलेले होते. पण दुर्दैवाने रस्त्यातच चोरांनी त्यांची हिंसा केली. ते आम्ही सुतक धरलेले आहे. तरी आता आपले जेवणाचे कसे? सर्वज्ञांनी सांगितले, असे आमच्यासाठी सुतकाचे बंधन काही नाही. रामदेवाने आपल्या घरून ताटामध्ये दही भात आणला. तांब्यात पाणी आणले. तेथे सर्वज्ञांना जेवण दिले. रामदेवाने म्हटले, जी जी, गावात गोपाळाचे देऊळ आहे. तेथे आपण यावे जी. रात्री गावाच्या प्रवेशद्वाराला कुलूप लावतात. त्यामुळे मला येथे येता येणार नाही. सर्वज्ञांनी विनंती स्वीकारली. गावात आले. गोपाळाच्या देवळात बसले. नंतर रामदेव ताटात भात, तांब्यात दूध आणि पापड घेऊन आले. सर्वज्ञांनी जेवण केले. गुंडा केला. पानाचा विडा घेतला. मग तेथे मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी सकाळी तेथून निघाले. रामदेव वडनेरच्या शिवे पावेतो सर्वज्ञांना वाट लावण्यासाठी आले आणि विचारले, जी जी, आपण आता कुणीकडे जाणार? सर्वज्ञ म्हणाले, मेहकराकडे. मला पुन्हा आपले दर्शन कुठे होईल? सर्वज्ञांनी सांगितले, इशवी गावाकडे. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.